डोंबिवली पश्चिम येथील कोपर रोड परिसरात सिद्धाई या इमारतीचे बांधकाम सुरू आहे. या इमारतीच्या प्लास्टरसाठी लागणारा माल घेऊन एक ट्रक आला होता. या ट्रकमधील माल इमारतीसमोर उतरवण्याचे काम सुरू होते. काम सुरू असताना त्या ठिकाणी दोन लोक आले. त्या दोघांनी ट्रक चालकाला गाडीमधून खाली उतरविले. त्यानंतर या दोघांनी ट्रक चालक बालाजी कोपनर याच्याशी वाद घालण्यास सुरुवात केली. आमच्या एरियामध्ये येऊन माल खाली करत असताना आमच्या हमालाला खाली उतरवण्याचे काम का दिले नाही असे बोलत त्यांना चालक त्यांनी चालकाशी वाद घालायला सुरुवात केली. चालक बालाजी यांनी त्यांना सांगितले की मी माझे काम करतो, माझ्याशी का वाद घालता? यावर त्या दोन्ही तरुणांनी ट्रक चालक बालाजी यांचे काहीही न ऐकता त्यांना मारहाण केली. ट्रक चालकाच्या मानेवर आणि शरीरावर धारदार शस्त्राने वार केले. या हल्ल्यात ट्रक चालक गंभीर जखमी झाला आहे. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले आहे. या प्रकरणात विष्णुनगर पोलिसांनी अक्षय कारंडे याला अटक केली आहे. अक्षय याच्या विरोधात यापूर्वीही गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणातील दुसरा आरोपी विशाल पानवलकर याचा पोलीस शोध घेत आहेत.
नगर पोलीस स्टेशनला तीनशे सातचा गुन्हा दाखल असून सिद्धाय अपार्टमेंट या ठिकाणी मटेरियल सप्लाय वि सिमेंटच्या गोण्या उतरवण्याचं काम चालू असताना त्या ठिकाणी अक्षय कारंडे व त्याचा मित्र विशाल हे दोघा जणांनी त्या ठिकाणी येऊन तुम्ही आमचे हमाल न वापरता सदरचा माल कसा काय खाली करता या कारणावरून अक्षय कारंडे याने सदर ट्रक ड्रायव्हर यास सदर माल उतरवणाऱ्या गाडीचा ट्रक ड्रायव्हर यास चाकूने मानेवर मारहाण करून खून करण्याचा प्रयत्न केल्यासंदर्भात गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याचा तपास senior P I Vishnunagar Sanjay Pawar यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस आय कुमटकर हे करत आहेत. आरोपीला अटक केलेली असून रिमांड घेऊन पुढचा तपास व विशाल याला अटक करण्याचं काम चालू आहे.
Loknayak news.